नमस्कार मंडळी, आज आहे ना आपण सर्व फळभाज्या घालून असं पौष्टिक अतिशय भारी चवीचं मस्तपैकी सांबर आणि भात बनवूया. त्याच्यासाठी सर्व फळभाज्या आपण घेऊ शकता. मुलांना ज्या ज्या भाज्या आवडत नाही, खात नाही ना, त्या तर नक्की घालायच्या त्याच्यामध्ये. त्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा, एक कांदा, 2 बटाटे, लाल भोपळं, दुधी भोपळं, भरपूर कोथिंबीर, कढीपत्ता, वांगी वगैरे असतील ती पण घालायची आहे. तुम्हाला जी भाजी अवेलेबल असेल ती घालू शकता. ती सर्व मी साफ करून घेतली, कापून घेतलं. त्यानंतर आहे ना 2 पळी आहे ना मी मुगाची आणि 2 पळी तुरीची डाळ घेऊन स्वच्छ धुवून घेतली पाण्याने. त्यानंतर सगळ्या चिरलेल्या भाज्या मी घातल्या, कांदे, टमाटे, त्यानंतर बटाटा, लाल भोपळा, दुधी भोपळा, शेवग्याच्या शेंगा, हे सर्व फळभाजी घालून आहे ना मी त्यात पाणी घातलं, हळद, हिंग, किंचित तेल घालून छानपैकी मंद गॅसवर 3 शिट्ट्या मी करून घेतल्या. अगदी कुकरमध्ये झटपट होणारं सांबार हे. त्यानंतर आहे ना शिट्ट्या झाल्या, कुकर गार झाल्यानंतर आहे ना भाजी एकदम मस्त गार शिजली होती. मुलांना जर तुकडे तुकडे दिसायला छान हवं असेल तर काही फेटायची गरज नाही, तशीच फोडणी घालायची. जर मुलांना भाज्या दिसायला नको असं वाटत असेल तर आपण त्याला मॅश करून घ्यायचं. त्यानंतर एका कढईमध्ये थोडं बऱ्यापैकी तेल घालायचं, त्यात मोहरी तडतडायला लागली की बोर मिरची, लांब मिरची, जी मिरची अवेलेबल असेल ती घालायची, हिंग घालायचा. त्यानंतर त्यात कढीपत्ता घालायचा, आमसूल असेल तर ते घालायचं, कोथिंबीर घालायची किंवा चिंचेचा कोळ पण घालू शकता. त्यानंतर घरचा लाल मसाला, सांबार मसाला घालून छान परतून घ्यायचा. त्यानंतर सर्व शिजलेल्या भाज्या, डाळ त्यात ॲड करायच्या. त्यानंतर छान सांबर उकळवून घ्यायचं. तुम्हाला जितकं पातळ घट्ट हवं असेल त्या पद्धतीने त्याच्यात पाणी घालायचं. त्यातनं चवीनुसार मीठ घालायचं. आंबट गोड चवीचं असं सांबार तयार करायचं. भरपूर वरून कोथिंबीर घालायची, साखर किंवा गूळ पण ॲड करायचा. माझ्या मुलांना जास्ती गोड आवडत नाही, त्यामुळे मी फक्त चिमूटभर साखर घातली. अशा पद्धतीने अतिशय पौष्टिक असं सांबर आपलं तयार होतं. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला युजेबल वाटत असेल तर प्लीज मला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करू शकता. माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हा गरमागरम सांबर भात आता आपण एन्जॉय करूया. त्याच्यासोबत लोणच्याची फोड, पापड पण घेऊ शकता. सुंदर असं गरमागरम सांबार आपलं तयार आहे. मुलांना नक्की आवडेल, तुम्हालाही आवडेल.